जनावरांची गव्हाण पूर्ण क्लीन केली आणि आता लाईटीची वाट बघतोय. गाडी पण उलटी करून ठेवली, उ- ऊसाची कुट्टी करायची, कॅरेट वगैरे घेऊन ठेवलेत. ल- आता लाईट येईल, लाईट आल्यानंतर कुट्टी करून यांना टाकायचे. तब्बल पाऊण तास वाट बघून लाईट आली आणि लाईट आली तोपर्यंत पप्पा गेले गावात, त्याच्यामुळे आता मी एकटाच कुट्टी करून घेतो. तर आता आपल्याकडे मोबाईलचं स्टँड नाही, त्याच्यामुळं फोन खिशात ठेवतो. कुट्टी झाली सगळी, ह्यांना खायला पण टाकलंय. इथे चार कॅरेट भरून ठेवलेत, हे पण लगेच टाकायचेत. पलीकडे ऊस आहेत, ते मी मला दिवसभर खायला ठेवलेत. हे राहिलेले कॅरेट पण लगेच खायला टाकून घेतो ह्यांना, ज्यांना जसं ज्या क्वांटिटीत लागते तसं. आता ह्यांचं जनावरांचं सगळ्यांचं खाऊन झालं. भैयान जर सगळ्या वरती नेल्यात, ही गाय तस राहिली, त्यांनी सोडली होती पण हिला फास्ट चालता येत नाही, ही थोडी लंगडती. इथं हिला पायाला काहीतरी झालंय, इथं झालंय किंवा खाली काहीतरी, पण ही थोडी लंगडती, दमाने चालते, म्हणून भैया हिला सेपरेट घेऊन जाणार आहे. आणि मी आता ह्या गावरान जनावरांना बांधून घेतो सावलीला. आज अद्रक काढायला जायचं होतं, पण आई एकटीच आईला सोबत कोणी नाही, त्याच्यामुळं आज कॅन्सल झालं आहे अद्रक काढायचं, त्याच्यामुळं आज इथंच काम आहे. तर ह्यांना ऊसाची कुट्टी सरली नाही, वृंदाला तर जास्तच झालती. तरी आता ह्यांचा ह्यांचा टाईम झाला, खायला टाकायला पण उशीर झाला होता, पण ख- खात नाहीत बाकीचे, त्याच्यामुळे ह्यांचा टाईम झाला. तर ह्यांना बांधून घेतो आता सावलीला. जनावरं सावलीला बांधायला गंगापासून सुरुवात करतो, कारण गंगा सोडल्यावरच बैलांना इथं बांधता येते, त्याच्यामुळे आधी गंगाला पाणी पाजून बांधतो. गंगाने पण ऊसाची कुट्टी बऱ्याच दिवसातून भेटली, त्याच्यामुळे चांगली खाल्ली, थोडीफार तर उरलेली राहतेच, पण चांगली खाल्ली तिने. गंगाला बांधले पाणी पाजून, आता बैलांचा नंबर आहे. आधी बैलांना बांधायचं, मग ह्याच्यातले शेवटच्या दोन गायांना मोठ्या तो भैया पाणी पाजेल आणि हे चार वासरं मी पाणी पाजतो. राणी मस्तीला आली तर राणी तिच्या आईपाशी मस्ती करते, आईला मारते, आईपाशी खेळते. आणि इकडं बाजूला देवशेनी देवशेनी तिच्या आईपाशी थांबली, पण राणी लय मस्ती करते. आणि इकडं देवशेनी ती तिच्या आईपाशी. भैयाने मोठ्या गाय बांधल्याच होत्या, तर मी हे वासरं आणून बांधलेत. ते दोन वासरं शुभश्री आणि मायडी इकडे जी लांबून बांधली आहे तिला नंतर इकडे सावलीत पण येता येते. आणि वासरांचं काम माझ्याकडेच असतं, कारण की भैया वासरांना जास्त हे करत नाही. वासरांना वासरांना सांभाळणं म्हणजे लय पेशन्स लागतो, की ते खेळत खेळत लात पण मारतात किंवा शिंगाने ढकलून देतात, पायावरती पाय देतात, असं अंगाला चिटकून चालतात, असं वासर खेळत खेळत हे करतात. त्याच्यामुळे भैया जास्त त्यांना सोडबांध करत नाही, कारण की लय पेशन्स लागतो त्यांना. आणि ह्या मोठ्या जनावरांचं कसं असतंय, त्यांना व्यसन असते ना, त्यां आणि त्यांना चालायची सवय असते, इकडं तिकडं ओढत नाही.
आपण चालतो तसं पाठीमागे चालतात, पाणी पिऊन शांततेत येतात. पण वासरांच्या अंगात जास्त मस्ती असते ना, मग लात मारायची, शिंग मारायची किंवा पायावर पाय द्यायचा, इकडं ओढायचं तिकडं ओढायचं, व्यसनी नसतात ह्या बारकाल्यांना. त्याच्यामुळं भैया ह्यांना जास्त करून सोडत नाही. मी नसेल तर मग भैया करतो, पण मी असेल तर भैया मग वासरांचं काय बघतच नाही, तर फक्त मोठ्या जनावरांचं, कारण की ह्यांना व्यसनी आहेत ना, मग ऐकतात. गंगाला व्यसन नाही तरी पण ती ऐकते, म्हणजे अंगाला ढकल लावत नाही, लाता शिंग मारत नाही आणि व्यवस्थित चालते, इकडे तिकडे ओढत नाही गंगा पण, आणि या मोठ्या गाया पण नाही. आणि बैल पण शिस्तीतच चालतात, फक्त हे वासरांना लय पेशन्स लागतोय. इकडं तिकडं मस्ती, इकडं ओढायचं तिकडं ओढायचं, ह्याच्यामुळे ह्यांची सोडबांध माझ्याकडे असते छोट्या वासरांची. शुभश्री चल. आज आहे ना बैलांना पण दुपारी खायला नाही टाकला, आज थोडं बाहेर गेलो तो लक्षच नाही बैलांना खायला ठेवायचं आल्यावर. तर आता चार वाजलेत, बांधूनच घेतो बैलांना मध्ये. पण हे भैयांनी तिकडून जनावर सोडलेत, पण हे काय जागे येत नाहीत हाकलल्याशिवाय. चल माडी, हाय चल, हाय हाय चल माडी. जर सगळ्यात आधीच आणून बांधल्या तिथं जा जागेवर त्यांच्या. गव्हाणीच पहिली सकाळची कुट्टी तर तेच खात्यात गाया, आणि ह्यांना बांधून घेतो आता सगळ्यांना. आता मोत्याला पण खायला टाकायचं, त्याला पण दुपारचं खायला उशीर झालाय, तर तो पण वाट बघतोय. थांब इकडे ठेवतो, इकडे ठेवतो, थांब. चल पलीकडे ठेवली, पलीकडे पळ. त्याला चपाती टाकलेली पण कळत नाही, इथे समोर टाकतो आता खाईल. तर ह्याला पण सकाळी उसाची कुट्टी ठेवली होती, तर त्याची पण उरलेली, सगळ्यांना भरपूर टाकली होती, त्याच्यामुळे सगळ्यांची उरून राहिली. तर ह्या दोघांना खायला ठेवावं लागेल, ह्यांच्या पुढेच पाठी होती ना दिवसभर, त्याच्यामुळे ह्यांनी उरलेली कुट्टी खाऊन घेतली. ह्या दोघांना टाकतो. तर हे जे समोर आहे ना, ह्याची पण हेल्थ थोडी खराब झाली, त्याला गोचर झाले थोडे, आता औषध लावले त्याला, तर हेल्थ चांगली होईल त्याची, आणि ह्याची चांगली हेल्थ. तर ह्याचं जे समोर बांड वासरू आहे ना, त्याचं नाव आहे बबली, आणि हे जे ना छोटं गिरचं, तर ह्याचं नाव नंद आहे. आणि गंगाला पण तिच्या जागेवर आणले, तर गंगाची पण उरलेली कुट्टी सकाळची, तर ती खाती. म्याव. तर गाय आता एक दोन दोन तीन दिवसात पिल्लू देणार आहे. तर हे कशावर ओळखू येतं, तर तिच्या शेपटापाशी नाही इथं, तर जिथं माझे बोट आहेत ना, तर तिथं खड्डा पड पडतो, इथं खड्डा मोठा मोठा होत जातो, म्हणजे खोल होत जातो. आणखीन तिचा खोल नाही झाला, आणखीन तो बराच खोल होईल, त्यावेळेस समजायचं की ती एक दोन दिवसात पिल्लू देणार आहे, बाळाला जन्म देणार आहे.
आईनी आणि मी दोघांनी ह्यांना ठेवलंय ज्वारीचं भुसकट. आता सहा वाजले, थोड्या वेळाने मी सर्जेला चिमणाला घेऊन जातो ऊस आणायला. भैयाने ऊस तोडून ठेवलाय, भैयाने ऊस तोडून ठेवलाय तीन जागेवर. मी आलोय बैलगाडी घेऊन ऊस न्यायला. तर आता ऊस घेऊन जातो, साडेसहा वाजलेत. तर आता ऊस भरतो बैलगाडीत. आज सर्जा हलत नाही, एकदम पॅक बांधलाय, आता हलत नाही तो. ऊस भरून घेतलाय बैलगाडीत. तर एवढा ऊस एक टाइम लागतो जनावरांना आणि एक टाइम भुसकट टाकतो आपण. तर एवढा ऊस घेऊन घेतलाय. आता ग- बैलगाडी घेऊन घरी जातो. तर बैलांना सोडावं लागेल आधी. बैलांना हौदावरती आणले पाणी प्यायला. दिवस मावळायला लागलाय. असं केलं छान दिसते. आणि इकडं बैल पाणी पित आहेत. तर बैलांना बांधायचं आणि सगळे वासरं पाणी पाजून घ्यायचे. गाय तर भैया पाणी पाजतोय जरशा. आई तिचं काम करते, ज्वारी भरते. तर दोन तीन दिवस ऊन खाल्लंय ज्वारीने, आता ते आई थैल्यात भरून ठेवते. थांब रे, त्याला पाणी पिऊ दे. आज बैलगाडी वळून बरोबर तिथं पॉईंटला लावली, म्हणजे तिथून मला कुटीत ऊस लगेच घेता येतोय. त्या वासरांना पाण्यावरती आणले. तर राणीला आज नवीन मोरकी घातली पप्पांनी. ती जुनी छोटी मोरकी होती आणि एक दोरी तुटली होती तिची, त्याच्यामुळं लगेच नवीन मोरकी घातली तिला. आणि ती कशी मोठी वाटते जरा, पण ती वाढायचं वय नाही राणीचं, त्याच्यामुळे तिला मोठी घातली. नंतर ती व्यवस्थित होईल तिला आणखीन एक दोन महिन्यांनी. भरपूर तहाना लागले त्यांना.